हॅलो फ्रेंड्स, आपण बनवत आहोत पातोड्याची आमटी. इथे ही कढई घेतली आहे. कढईमध्ये थोडे जास्त तेल घालू. आता इथे आपण 3 चमचे तेल टाकले आहे, जेणेकरून आपली तर्री छान येईल. आता इथे ही पेस्ट बनवून घेतली आहे. याच्यामध्ये खोबरं, लसूण, कांदा, आलं आणि कोथिंबीर हे छान तव्यावरती भाजून याचे वाटण करून घेतले आहे. आता ते आपण या गरम तेलामध्ये घालणार आहोत. आता इथे हा मसाला आपण छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात, जेणेकरून आपल्या भाजीला छान अशी चव येईल. आता इथे आपला हा मसाला छान भाजत आला आहे. एका साईडला मी गरम पाणी ठेवले आहे उकळायला. आता आपण इथे मसाले घालणार आहोत. त्यासाठी मी घरचा गोडा मसाला, काळा मसाला, तिखट आणि हळद घेतले आहे. आता ते घालून आपण छान भाजी परतून घेऊ. आता तुम्ही इथे बघू शकता आपल्या भाजीला छान असे तेल सुटत आहे. आता मी इथे छान हिरवीगार अशी कोथिंबीर घालते, परत मिक्स करून घेऊ. आता आपण इथे जे उकळतं पाणी ठेवलं होतं ते थोडे थोडे करून घालूयात. तुम्ही इथे बघू शकता माझ्या भाजीला किती छान अशी तर्री सुटली आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्याला हवे तसे पाणी ॲड करूयात. मी ही भाजी घरातल्या 6 लोकांच्या हिशोबाने बनवली आहे, तर त्याप्रमाणे मी इथे पाणी वगैरे घालून घेतलं आहे. आता यामध्ये मीठ घालूयात आणि ही भाजी छान उकळायला ठेवून देऊयात. आता मी एका गॅसवरती ही भाजी उकळायला ठेवते आणि दुसऱ्या साईडला पातोड्यांची तयारी करायला घेते. आता आपण इथे पातोड्या करायला घेऊयात. त्यासाठी मी एका पात्रामध्ये तेल घातलं आहे. मोहरी, जिरं, मोहरी जिऱ्याला छान तडतडू देऊयात. त्यानंतर त्यामध्ये आपण घालूयात हळद, इथे मी मिरची आणि लसूण वाटून घेतलं आहे मिक्सरला, ते आता मी घालणार आहे. याचे सगळे प्रमाण अंदाजाने आहेत. आता यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेते आणि आता याला छान अशी उकळी येऊ देऊया. आता यात अंदाजाने मीठ घातले आहे. आता याला मी उकळी येण्यासाठी ठेवून देते. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूयात. तर तुम्ही इथे बघू शकता याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता एका डिशला मी तेल लावून ठेवते. इथे या पाण्याला उकळी आलेली आहे. त्यातले थोडे पाणी मी वाटीमध्ये बाजूला काढून घेते, जेणेकरून नंतर जर आपल्याला कमी पडले तर ते पाणी थोडे थोडे करून घालता येईल. आता हळूहळू करून पीठ घालूयात. बेसनाचे पीठ आहे आणि लाटण्याने खिशी घ्यायला सुरुवात करूयात. खिशी आपल्याला अशा प्रकारे पटापट घ्यायला लागते, जेणेकरून त्याच्यामध्ये गोळे राहता कामा नये. इथे तुम्ही बघू शकता माझी खिशी थोडी कोरडी झाली आहे, म्हणून मी हे बाजूला काढून ठेवलेले पाणी त्यामध्ये घालणार आहे. आमच्या घरामध्ये खिशीच्या पातोड्या हा प्रचंड आवडणारा पदार्थ आहे, त्यामुळे आम्ही भरपूर प्रमाणात पातोड्या करतो. तुमच्याकडे कोणता असा पदार्थ जास्त आवडीने खाल्ला जातो आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या या भाजीला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण याच्यामध्ये झाकण ठेवून याला छान शिजायला ठेवूयात. आता याला आपण 15 ते 20 मिनिटं इथे छान असे वाफवून घेऊयात. मधून मधून आपण थोडेसे चेक करून घेऊयात झालंय का. अंदाजे 15 ते 20 मिनिटांनी माझी खिशी ही शिजलेली आहे. आता एका ताटामध्ये मी तेल लावून घेतले होते, त्यामध्ये मी ही खिशी ओतून घेते.
आता त्याला वाटीने छान असे थापून घेऊयात, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत आणि एक समान सगळीकडे पसरेल. तुम्ही इथे बघू शकता किती छान असं माझी खिशी तयार झाली आहे. कुठेही गाठी अशा राहिलेल्या नाहीत. आता खिशीवर घालण्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये खसखस खोबरं भाजून घेतलं आहे आणि मीठ, काळा मसाला, लाल चटणी घालून तयारी करून ठेवली होती. ती आता आपण या मिश्रणावरती घालूयात. छान असं पसरून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता किती सुरेख असं माझं खोबरं भाजलं गेलं आहे, खरपूस असं दिसतं आहे. तर आता एकदा आपण वाटीने असे त्या मिश्रणावरती पसरून घेऊयात की जेणेकरून आपलं खोबऱ्याचे मिश्रण छान चिकटेल. आता या विडीच्या पातोड्यांना आपण कापून घेऊयात. त्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर सुद्धा पसरून घेऊयात. आता चाकूने आपण या वड्या पाडून घेऊयात. चाकूला मी थोडेसे तेल लावून घेतले जेणेकरून चाकूला ते चिकटायला नको. आता इथे त्या कापून घेतल्या वड्या तुम्ही बघू शकता किती छान अशी वडी निघाली आहे. सुंदर अशी वडी झाली आहे आपली. आता विडीच्या पातोड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण जी आमटी बनवली होती त्याच्यामध्ये आपण या पातोड्यांना टाकून मस्तपैकी पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. अशा प्रकारे आमच्या विडीच्या पातोड्याचा ताट तयार आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान अशा वड्या झालेल्या आहेत, त्याचा रस्सा आहे, सोबतच आम्ही छान अशी रसगुल्ल्यांची स्वीट डिश तयार केलेली आहे. नक्की बघा, करून बघा आणि आम्हाला सांगा कशा झाल्या. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. Thank you.